ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी त्या संघर्षाला, त्यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही लोकसभेला उभं राहण्याचं आम्हाला त्यांनी सूचना दिली. त्यांच्या सूचनेचं पालन करत लोकसभेला उभं राहण्याचं ठरवलेलं आहे.
आमचं काय, आम्हाला मतं तर पडणारच आहेत. आम्ही फक्त ही सरकारला जागा त्यांची दाखवून देणार आहे.
मराठा समाज इतका मोठा असून सुद्धा मराठा समाजाचा प्रश्न न न सुटल्यामुळं मराठा समाज आक्रमक झालेला आहे आणि ह्या आक्रमकतेची तीव्रता तुम्हाला थोड्याच दिवसात निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये दिसून येईल.
माझी दोन मुलं आहेत ती. एका मुलाला एम फार्मसी करण्यासाठी मार्क भरपूर होते, पण आम्ही मराठा असल्यामुळं माझ्या मुलाला जवळजवळ 4 वर्षासाठी मी 8 लाख रुपये मोजलेत. जर हीच मागच्या 2 वर्षापूर्वी जर आरक्षण मिळालं असतं तर माझे 8 लाख रुपये वाचले असते. आणि माझा एक बारका मुलगा 12वी पास आहे, तो म्हणतो मला आता शाळाच पुढे शिकायची नाही, आपल्या मराठ्याला कुठं नोकऱ्याच नाही त्या. त्यामुळं तो 12वी पास झाला, पण तो मला मला व्यवसायात उतरायचं आहे, मला नोकरी करायची नाही, आपल्या मराठ्याला नोकऱ्याच नाही त्या. त्यामुळं तो 12वी पास झालेला आहे चांगल्या मार्काने, परंतु पुढं त्याची इच्छाच नाही शिकण्याची, का तर मराठा आहे.
नाव भेटल्याशिवाय तर मतदान करणार नाही, त्याच्याशिवाय दुसरा माणूस पुढे सोडता येणार नाही. काय शासनाच्या असलं मनात तर महिना 2 महिने चालू देते इलेक्शन मतदान.
अहो, आम्हाला मराठ्याला न्यायच नाही.
तर मग
70-80 वर्ष असंच कुजत चाललाय समाज आमचा आणि काय.
मग मतं इकायची का नाही ते?
हे इकून मध्ये मग इकून कुठं पोट भरतंय का? आमची उन्हातानात कष्ट करून पोट भरणा ती लागली ती मरायला.
बर, म्हणजे मताची किंमत आता कळली आहे म्हणायचं.
आता आम्हाला रस्ता धावणारच नव्हता ना कोण.
सरकारला शान आहे काय? काय बी करेल तिकडे. 70-70 लाखाचा घोटाळा केला, त्याचा चौकशी नाही, त्याला उपमुख्य करून ठेवलंय. आणि मराठा मराठा मागायला लागला, मराठा आहे म्हणतो तुम्ही समाज आहे सगळ्याचा. हे मराठाला आरक्षण दिलं तर लोक गोरगरीब लेकरं नोकरी लागते नाही. आणि काय खरं नाही तर दररोज पाट्या खोरं घेऊन इथे हिंडावं लागन.
वरकटणे येथून आपण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपला उमेदवारी अर्ज भरत आहात, काय सांगाल याविषयी?
प्रथम पहिल्यांदा जय शिवराय. मनोजदादा जरांगे पाटलांनी जो संघर्ष चालू केला ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी, त्या संघर्षाला, त्यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही लोकसभेला उभं राहण्याचं आम्हाला त्यांनी सूचना दिली. त्यांच्या सूचनेचं पालन करत लोकसभेला उभं राहण्याचं ठरवलेलं आहे.
बरं, काय गावातून कशा प्रकारे काय?
गावातून म्हणजे जवळजवळ बरंचसं मतदान आपल्यालाच पडणार आहे. लोकांची प्रतिक्रिया तशी आहे, लोकांनीच उभा राहायला म्हणजे सूचित जास्त केलेला आहे. त्या अनुषंगाने उभा राहत आहे.
बरं, म्हणजे नेमकं आता हे उभारणं जरांगे पाटलांच्या आव्हानाला आणि आरक्षणाच्या समर्थनातून तुम्ही उभारत आहात?
हो.
बरं.
ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि आता जे चाललाय लढा ते सख्या सोयऱ्यासाठी चालला आहे. जे जी काही नोंद होती त्यांना तर आता ऑलरेडी मिळते, ते चालू आहे प्रोसेस. पण सख्या सोयऱ्यांसाठी जो लढा आहे त्यासाठी आता आम्ही उभा राहतो आणि कमीत कमी आमच्या गावातून म्हणजे मी एक आणि आणखी एक असं दोन उमेदवार आम्ही फिक्स होणार आहे.
तालुक्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज भरले जात आहेत, काय सांगा?
हो, प्रत्येक आता गावातून चाललेलंच आहे आणि इतर समाजाने सुद्धा आम्हाला, इतर समाजासुद्धा आमच्यासाठी उमेदवारी अर्ज भरणार आहे. मागासवर्गीतले असलेली आणि ते म्हणजे कुठले कुठले आणि काय घोषित करणार आहे ते ते बी आपल्याला माहिती होईलच.
बरं. एकूण तालुक्यातून किती अर्ज जातील काय?
आता तालुक्यातनं तसं अपेक्षा आमची मग 1000पर्यंत टार्गेट आहे, पण जी काय आता हॉटेल ते हॉटेल, पण आम्ही ती पल्ला गाठाचं काम करणारच आहे. सकल मराठा करमाळा अध्यक्ष सचिन काळे, म्हणजे लावण साहेब आहेत, त्यांचे सगळे म्हणजे टीम, हे सगळे सहकार्य, ते सगळ्याचं नियोजन करतायत आणि लोकवर्गणीतून हे उमेदवारी अर्ज दाखल आम्ही सगळेजण करणार आहोत. लोकांचा तसा प्रतिसाद आहे.
लोकसभेसाठी आपल्या गावातून दोन उमेदवार उभा राहत आहेत, काय सांगाल?
आमच्या वरकटण्यामधून आम्ही लोकवर्गणीतून दोन उमेदवार तयार करणार आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही ठाम राहणार आहे की येणाऱ्या लोकसभेसाठी ही दोन उमेदवार आमचे निश्चित झालेले आहेत. एकाचं नाव राहिले, एकांचं माजी सरपंच बापूसाहेब तनपुरे हे जाहीर झालेले आहेत आणि हीच जरांगे साहेबांना एक दिशा दाखवणारे आपण देणार आहे. तालुक्यातून भरपूर लोक उभा करणार आहे आपण मतदारसंघामध्ये तालुक्यात. आणि जे कुणबी सर्टिफिकेट घेण्यासाठी 50,000 60,000 लागत होते, त्या जरांगे साहेबांनी आंदोलन केल्यामुळे ती 2,000 ते 2,500 रुपये फक्त निघत आहे आता. आणि सख्या सोयऱ्याचा राहिला विषय ते ते जरांगे साहेब लवकरच मार्गी लावतील आणि आम्ही बी त्यांच्या पाठीशी ठाम राहणार आहे.
म्हणजे माढ्यामध्ये आता बिघाडी होणार?
हा, 100% बिघाडी होणार.
हां.
आमचं काय, आम्हाला मत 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 मतं तर पडणारच आहेत. आम्ही फक्त ही सरकारला जागा त्यांची दाखवून देणार आहे. येणारे ही निवडणुका अशा करतात किंवा चौकशी लावली जरांगे साहेबांची त्यांनी, त्या चौकशीला कुठलाही काहीसुद्धा नसताना चौकशी लावली जरांगे साहेबांनी. आज तुम्ही सांगा तालुक्यामध्ये किती ओबीसीत म्हणजे कुणबी मराठा आहे त्यांना सर्टिफिकेट मिळत नव्हते, त्यांच्या आशीर्वादाने सर्टिफिकेट आम्हाला पण मिळाले. त्यांना आम्ही लवकरच जरांगे साहेबांना वरकटणीमध्ये बी सुद्धा आणायचं नियोजन करणार आहे आणि त्यांची आपल्याला लवकरच तारीख मिळणार आहे. एक 15 ते 20 दिवसामध्ये आम्ही आंतरवाली सराटीला जाणार आहे.
म्हणजे आता 24 तारखेला ते देवे गावांना त्यांची सभा आहे.
नाही, आम्ही स्वतः तिथं जाणार आहे, त्यांच्या तिथं उपासनास्थळी जाणार आहे, आम्ही तिथं दर्शन घेणार आहे आणि आम्ही फॉर्म भरून चालू करणार आहे आमची रनिंग.
निवडणुकीच्या अनुषंगाने का आरक्षणाच्या अनुषंगाने?
आरक्षणाच्या हिशोबानेच करणार आहे. आपलं निवडणुकीसाठी बी आहे आणि आरक्षणासाठी बी आहे, पण आपण तिथं जाऊन त्यांना भेटून स्पेशल तारीख घेऊन वर्गणीसाठी प्रयत्न करणार आहे. आणि आम्ही दोन उमेदवार आमच्या गावातून 100% त्यांच्या पाठीशी राहणार आहे. लोकवर्गणीतून आम्ही त्यांचे डिपॉझिट काय असेल ते भरण्यासाठी लोकवर्गणी गोळा करून.
येत्या काही दिवसामध्ये त्यांनी सभा तिथं म्हणजे चर्चेसाठी बोलवलेलं बी आहे तिथं.
मग जाणार आहे आम्ही त्याच संदर्भात जाणार आहे. बघू आता कसं कसं होतं आहे. गाव लेवलचे कार्यकर्ते आहेत, जरांगे साहेबांना आपण स्पेशल गाड्या करून पदर खर्चाने जाणार आहे.
बरं, तुमचं नाव काय?
गणेश घोरपडे.
बरं.
आता सध्या जो लोकसभेला निवडणुकीचा रणधुमाळी चालू आहे, तर ह्या रणधुमाळीमध्ये मराठा आरक्षण काय दिलं नाही शासनानं, त्याच्यामुळं जरांगे पाटलाच्या म्हणण्याप्रमाणे प्रत्येक गावातून लोकसभेसाठी एक दोन उमेदवार उभा राहणार आहेत. आणि ते आमच्या गावातून आम्ही एक उमेदवार तर आमचा तयार आहे आणि दुसरा पण उमेदवार आम्ही एक दोन दिवसात तयार करून आम्ही दोन उमेदवार भरणार आहे अर्ज. आणि अख्खा समाज त्यांच्या पाठीमागे 100% राहणार आहे. आणि असं प्रत्येक गावात चालू आहे करमाळा तालुक्यातलं. त्याच्यानंतर सांगायचा विषय असा आहे की मराठा समाज इतका मोठा असूनसुद्धा मराठा समाजाचा प्रश्न न सुटल्यामुळं मराठा समाज आक्रमक झालेला आहे. आणि ह्या आक्रमकतेची तीव्रता तुम्हाला थोड्याच दिवसात निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये दिसून येईल.
गाव म्हटलं की तिथं राजकारण आलं.
बरोबर.
मग आता तुमचे दोन उमेदवार उभा राहिले, ते कुठले तर पार्टीशी निगडीत असतील.
नाही, नाही बघणार, आम्ही राजकारण बघणार नाही.
मग समाज तिथं राजकारण बघेल का?
डायरेक्ट समाजाच्या माणसाला डायरेक्ट आम्ही मतदान करणार आणि इतर ह्याला यांना येऊनच देणार नाही आम्ही कुणाला बाकीच्यांना. समाजाचा उमेदवार उभा राहिला की विषय संपला, तिथं समाजाच्या उमेदवारालाच मतदान पडणार.
मग इतर राजकीय येतील की इथं प्रचार प्रसाराला?
त्यांना आम्ही सांगू ना मग आमची भूमिका जी अशी अशी भूमिका आहे बाबा.
मग त्यांना येऊ देणार का नाही गावामध्ये प्रचाराला तरी?
आम्ही त्यांना सांगण्यात, आता शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकजण येऊ शकतो, मतदान मागू शकतो, प्रत्येकजण प्रचार करू शकतो, त्याच्याबद्दल नाही आम्ही अडवू शकत. पण जे काय आमच्या समाजाने ठरवलं ते आम्ही त्या पद्धतीने करणार आमच्या.
ओबीसीचं कसं काय इथं काय?
ओबीसीचं आमच्या गावामध्ये बऱ्यापैकी ओबीसीचा दाखला काढण्याचा प्रयत्न केला.
नाही, ओबीसी समाजाचं बी आहे ना काय?
ओबीसी समाज सुद्धा एकमताने महापाठीमागं आहे, त्यामुळे काय अडचण नाही. मराठा समाजाच्या पाठीमागं ओबीसी समाज आहे आणि प्रत्येक गावात आहे. मराठा समाज हा मोठ्या भावाप्रमाणे आहे आणि ओबीसी समाज लहान भावाप्रमाणे प्रत्येक गावामध्ये कार्य चालू आहे. ह्याच्याबद्दल कुठंच दुमत नाही. फक्त आता हे राजकीय लोकच उडवतात ओबीसी समाज वेगळा, मराठा समाज वेगळा, असं कुठंच दिसून येत नाही आणि तसं नाही बी आमच्या गावामध्ये कुठं. सगळ्याला समोर धरून चालू आहे आमच्या गावात.
नमस्कार, काय नाव?
विठ्ठल गणपत तनपुरे.
बर, कुठले? वरकटण्याचे?
वरकटणे ग्रामस्थ.
बर, का आता गावातले दोन उमेदवार उभा राहिले ते?
हां.
काय म्हणताय?
काय नाही, आपलं आमच्या मुलांच्या भवितव्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे.
आणि आम्ही पूर्ण जरांगे पाटलाच्या पाठीशी आहोत. आता माझी दोन मुलं आहेत. ती एका मुलाला एम फार्मसी करण्यासाठी मार्क भरपूर होते, पण आम्ही मराठा असल्यामुळं माझ्या मुलाला जवळजवळ 4 वर्षासाठी मी 8 लाख रुपये मोजलेत. जर हीच मागच्या 2 वर्षापूर्वी जर आरक्षण मिळालं असतं तर माझे 8 लाख रुपये वाचले असते. आणि माझा एक बारका मुलगा 12वी पास आहे, तो म्हणतो मला आता शाळाच पुढे शिकायची नाही, आपल्या मराठ्याला कुठं नोकऱ्याच नाही त्या. त्यामुळं तो 12वी पास झाला, पण तो मला मला व्यवसायात उतरायचं आहे, मला नोकरी करायची नाही, आपल्या मराठ्याला नोकऱ्याच नाही त्या. त्यामुळं तो 12वी पास झालेला आहे चांगल्या मार्काने, परंतु पुढं त्याची इच्छाच नाही शिकण्याची, का तर मराठा आहे.
का आता इथून दोन उमेदवार उभा राहिले, ते त्यांच्या पाठीशी राहचाल का नाही?
आता जो आपल्या मराठ्याचं बाजू घेऊन लढल त्यांच्या पूर्ण पाठीशी ताकदीने आम्ही उभा राहणार.
का गावामध्ये राजकारण होईल ह्या ह्या पार्टीचा त्या पार्टीचा म्हणून?
नाही नाही नाही, तसं नाही होणार. नाही.
म्हणजे हे तर मत पडो अगर नाही पडो पण
पाटील जे करतील त्यांच्या बाजूने आम्ही सहकार्य राहणार आमचं.
बर.
हां.
नमस्कार मावशी, नाव काय?
लोपामुद्रा मनोहर देवकर.
बर, वरकटणे.
हां.
बर, काय गावात आता उमेदवार उभा राहिले आहेत लोकसभेला?
हा, राहिलेत ना.
बर, काय राहणार का नाही मग त्यांच्या पाठीशी?
राहणार ना आम्ही उभा.
हां.
महिला घेऊन उभा राहणार, अजून प्रचार करणार.
हां.
आम्हाला आरक्षण तर भेटलं का नाही तर आम्ही त्यांचा प्रचार करणार.
हां हां हां
आणि हे आम्ही तिथं लढणार, जिथं आमचं चांगलं होईल तिथं आम्ही तिथं मागं सगळीच उभा राहणार.
बर, म्हणजे आरक्षण मिळलं पाहिजे.
हा, आरक्षण मिळलं पाहिजे आम्हाला.
बर.
आमच्या मराठीच्या लेकरं मागं राहिल्या तर आता पुढे आले पाहिजे.
बर बर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
प्रशांत पाटील.
बर, कुठले?
वरकटणे.
होय, गावामध्ये दोन उमेदवार उभा राहिले ते.
आम्ही उभा केलेले ते सगळं मराठा समाजाने.
बर.
आणि इतर समाजाने बी आहेत आमचे.
बर, काय राजकारण होतं का नाही गावात?
नाही ना, राजकारण आता नाही. आता सध्या दोन उमेदवारामुळे राजकारण काही नाही.
हां.
त्यांच्या पाठीमागं ग्रामस्थ येतो.
कुठल्या पार्टीचे आहेत ते उमेदवार?
मग पार्टी नाही बिर्टी काय नाही, तसं काय नाही.
हां.
हा.
मग समाजाचे आहेत का?
हा, समाजात ते जरांगे पाटलाच्या नियोजनाखाली येते.
बर, कुठल्या त्या पार्टीचे असतील म्हणून काय मग इथं राजकारण होईल काय तसं?
राजकारण नाही ना, वैयक्तिक ह्यांच्या मागे लोक राहणार नाही.
हां.
हा, ह्या पार्टीने पार्टी बिर्टी तसं काय नाही.
म्हणजे असं पार्टीचा विचार नाही करणार?
नाही ना, पार्टीचं नाही.
काय आता मग दुसरी बी येतील की इथं मतं मागायला?
नाही नाही, ये ना का त्यांच्या त्यांचा अधिकार आहे, ते येते मागते, पण आपलं आपण आमच्या गावचे उमेदवार दिलेले त्यांना सहकार्य करायचं.
बर, मग ते त्यांना अडवायचं नाही?
नाही नाही, अडवायचं नाही त्यांना.
बर.
आमचा समाजाचा विचार झाला सगळ्यांना धरून तर मग काय हरकत नाही. जरांगे साहेब काय ठरवते ते ठरवते पुढचं दिशा.
बर, एक मतानं सगळे त्यांच्या पाठीमागे राहणार?
हा, एक मताने, एक मताने.
बर.
काय अडचण नाही, एक मताने त्यांच्या पाठीमागे.
कुणबी दाखला मिळाला का नाही?
नाही म्हणलं.
बर, काढायचा का नाही?
काढायचं, पण आता नाव झालं नाही तिथं.
हां.
हा.
बर.
सगळे सोयरीचं होईल का नाही मग?
आता काय, आता शासन करत आहे, जसं कागद चालतंय शासनाची, जरांगे साहेब करते ती.
नमस्कार.
नमस्कार.
कुठले?
साडे.
बर, काय नाव?
दत्तात्रय महादेव शिंदे.
दत्तात्रय महादेव शिंदे. काय आता वरकटण्यामधनं किती किलोमीटर आहे अंतर?
काय 5 किलोमीटर आहे.
होय.
साडे.
साड्यामधनं कोण उभारतंय का नाही?
राहणार आहेत 4-5 जण, त्यांचे काय नाव मला सांगता येणार नाहीत, पण राहणार आहेत.
बर, मग आता 4-5 जण त्यांच्या पाठीमागं राहणार का नाही?
हो, मराठा समाज मराठा समाजाच्या पाठीमागच राहणार ना.
हां, साड्यामध्ये होते का हो राजकारण?
कोणतं?
म्हणजे आता गटातटाचं.
होणारच ना.
हां, मग आता
मराठा समाज पूर्ण मराठा समाजाच्या मागे उभा राहणार.
मग राजकारण म्हणून काय म्हणजे तसं नाही ना काय होत काय?
नाही, राजकारणापाशी नाही.
म्हणजे
ही ओबीसी आरक्षण नुसतं दाखलं निघालं त्यांना दिलं, नोंदी निघालं त्यांना.
हां.
बाकीच्या समाजाला ओबीसी मध्ये देऊ म्हणजे त्यांना दिलं नाही ना.
बर.
हां, त्यामुळे मराठा समाज त्यांच्या समाजाच्याच मागे जाणार.
जे आता उमेदवार उभा राहिले ते त्यामध्ये राजकारण नाही ना होणार?
नाही नाही नाही.
हां.
जे उमेदवार मराठा समाजाचे उभा राहिले त्यांच्याच मागे सगळं मतदान होणार.
बर, म्हणजे निवडणूक सगळे डिस्टर्बच करून ठेवायची.
आता ते शासन ठरवून डिस्टर्ब करायचे काय करायचे ते.
हां, तरी तालुक्यातनं किती अर्ज भरतील लोक काय?
आता ती भरायला लागल्यावर कळलं ना किती अर्ज पडतील ते. आताच आपण सांगून काय उपयोग आहे?
हां, नाही तुमचा अंदाज काय?
अंदाज तसा काय सांगता येत नाही. प्रत्येक गावातनं 5-5 4-4 म्हणलं तर किती उमेदवार होतील?
हां हां, करमाळ्यातनं भरायले ते लोक.
हो, भरणार, प्रत्येक गावातून भरणार.
हां, आतापर्यंत किती जणांनी नावं डिक्लेअर केले काय माहिती?
तसं काय सांगता येणार नाही, पण अर्ज भरायला लागल्यावर कळलं शासनाला किती अर्ज पडतील ते.
मग का आता ह्या राजकीय नेत्यांची नावं कुठं शोधायची हो एवढी उमेदवारी अर्ज आल्यावर?
आता ते शासनालाच कळायला पाहिजे नावं कुठं शोधायचे, राजकीय नेत्याची
मत द्यायला कुठं शोधायचं नेमकं?
नाही नाही, ते त्यांनाच कळायला पाहिजे. आता नावं किती दिवस लागतील शोधायला, ते मतदान घ्यायला किती दिवस लागतील ते.
हां. हां, आता एवढी लोकांचे म्हणल्यावर तुम्ही मतदान द्यायला गेल्यावर तुमचं आता नाव एकानं शोधायचं कुठं?
नाव भेटल्याशिवाय तर मतदान करणार नाही, त्याच्याशिवाय दुसरा माणूस पुढे सोडता येणार नाही.
हां.
काय शासनाच्या असलं म्हणा तर महिना 2 महिने चालू देतात इलेक्शन मतदान.
काय नाव?
बाळासाहेब वाघमारे.
बाळासाहेब वाघमारे. बर, वरकटण्याचेच का? काय गावात ना आता उमेदवार उभा राहिले ते दोन?
कुठले?
तुमचे माहिती आहेत का नाहीत?
हां, बापूराव तनपुरे.
हां.
दुसरं कोण अजून?
आता दुसरा आणखी ठरायचा आहे. बर, काय मग मागं राहणार का नाही?
आहे की मराठ्याच्या पाठीमागं आहे की.
हां, तुम्ही ओबीसी का? बर, मग का गावामध्ये राजकारण होणार?
कशाचं राजकारण किती का व्हायना, ह्याच्यात काय आहे राजकारण?
हां, मग मराठ्यांना मिळायला पाहिजे का नाही आरक्षण ओबीसीमधनं?
मिळायला पाहिजे म्हणून तर चालू आहे ना हे.
हां, आता तुमचे तर वरिष्ठ नेते म्हणतात की ओबीसीमधनं नको काय.
म्हणजे त्यांची काय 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 व्हायना त्यांचं काय करायचं.
हां, म्हणजे इथं मग सगळी एकच राहणार आहे इथं.
हां.
रमेश तनपुरे.
बर, वरकटण्याचेच?
वरकटणे.
काय गावातनं कोण उमेदवार उभा राहिले ते मराठा समाजाचे?
राहणार आहेत एक दोन बापू भगवान वामन तनपुरे, अजून एक दोन राहणार आहेत.
बर, गावात राजकारण चालतंय का हो?
गावात राजकारण चालणारच नाही. हे मराठ्यांचं सगळं गाव आहे.
हां.
हो, 10% लोक आहे ती दुसरी.
हां हां ते आहे ते का नाहीत पाठीमागं मग सोबत?
हो, येणारच की, समाजाच्या पाठीमागे येणारच की. आता एवढं मोठं 80-85% मराठा समाज आहे.
हां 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 हां
त्याच्या पाठीमागे 10% येणारच.
बर बर बर.
हो.
काय मग आता इथं ओबीसी मधून आरक्षण मिळावं म्हणते, ते मिळेल का नाही?
आता ती शासनाचं भाग द्यायचं ना द्यायचं, पण आमचा तर लढा चालूच राहणार आहे.
बर बर बर. हां, मग काय आता इतर गावात नाही भरायले ते?
गावातनं भरली तरी हो मराठ्याचीच भरणार आहे ती.
बर, इतर समाजात नवीन भरायले ते माणसं आता, म्हणजे मराठा समाजाला पाठिंबा द्यायला.
हो, बाकी मराठा समाजाला पाठिंबा देणार नाही.
हा, ते सुद्धा भरायले ते.
हो, भरणार.
दुसऱ्या समाजाची भरायले ते.
भरायला भरणार, मराठ्याच्यातूनच भरणार.
हां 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 हां. बर, मग का आता इथल्या लोकांना पाठिंबा राहील का नाही सगळ्यांचा?
हो, इथल्या लोकांना गावाचा पाठिंबा राहणार.
बर बर बर. किती लोकसंख्या आहे गावची?
गावची तशी 2500 लोकसंख्या आहे.
हां.
पण मतदार थोडं कमी आहे.
तरी किती आहे?
बाहेर गेलेला आता तसं नाही मला अंदाज सांगता येत बाहेर किती पण 400-200 कमी राहील.
मग आता
1700 1800 ते 2000 1900 एवढ्यापर्यंत असेल.
आता दुसऱ्या बी पक्षाची येतील की हो इथं गावात मतं मागायला?
येणारच की.
हा, मग काय आता इथं पैसे बी वाटतील की?
येणारच की. हे पैसे वाटलं तरी त्यांना नाही खाली रस्त्याने उतरून जाणार नाही.
हा का, पैसे?
मराठा समाज.
आता पैसे वाटल्यावर मतदान फिरतं की हो?
हो, पैसे वाटणार तर पैसे घेऊन मतदान मराठी समाजाला करणार.
त्यांचं पैसे घ्यायचं ना आपल्याच उमेदवाराला करायचं.
मग
हां.
अहो, आम्हाला मराठ्याला न्यायच नाही.
तर मग
70-80 वर्ष असंच कुजत चाललाय समाज आमचा आणि काय.
मग मतं इकायची का नाही ते?
हे इकून मध्ये मग इकून कुठं पोट भरतंय का?
हां.
आमची उन्हातानात कष्ट करून पोट भरणा ती लागली ती मरायला.
बर, म्हणजे मताची किंमत आता कळली आहे म्हणायचं.
आता आम्हाला रस्ता धावणारच नव्हता ना कोण.
बर बर. हां.
आज कुठवर आम्हाला रस्ता ह्या ह्या रस्त्याने चला असं म्हणणार नव्हता कोण.
म्हणजे आता मिळलंय कोणतरी.
आता कुठंतरी वाचा फुटली.
रस्ता दाखवणार. रस्ता दाखवणार मिळलंय.
मिळलं.
बर बर. काय नाव?
भाऊराव देव.
बर, वरकटणीच?
वरकटणे.
गावात उमेदवार उभा राहिले ते?
उभा राहिले की भगवान वामन त्यांचे.
बर, मग कसं काय त्यांच्या पाठीमागे राहणार समाज का कसं राजकारण करणार?
त्यांच्याच पाठीमागे राहणार समाज.
गावात राजकारण होतंय का नाही?
असं आहेच की राजकारण कुठं नाही.
गटाचं किती गट आहे तिथं?
सगळ्याच गट. आहे 2-3 गट आहेत.
होय. बर, कोणाकोणाचं आहे तर?
बागल आहे, संजय मामा आहे, आबा.
मग आता वरिष्ठ नेत्यांना आदेश दिल्यावर इथली खालची लोक?
आम्ही मराठी समाजालाच मतदान करणार आहे, मराठा.
हां, आता निंबाळकरला मतदान करा म्हणतील की हो, ही बी आता आहे ते.
नाही, पण आज आमच्या गावातला उमेदवार उभा आहे ना.
हां.
आणि मराठा समाजात त्यांनाच आम्ही मतदान करणार.
बर. म्हणजे आरक्षणासाठी तिथंच?
आरक्षणासाठी.
बर बर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
हनुमान देवीदास शिंदे.
कुठले?
कंदर.
बर बर. आज इकडं कसं काय?
केळीचे व्यवसाय करतो.
केळे. बर. काय डोक्याला मोठा भगवा दिसतोय, गण दिसतोय काय?
मराठा म्हणल्या भगवा राहणारच ना.
हां. आरक्षण मिळेल का नाही हो?
आरक्षण पाहिजेलच ना. मुलं बाळांना शिक्षण एवढं करून काय उपयोग नाही ना त्यांचा.
बर हां.
55% वाला नोकरी लागतील, 95% वाला घरी राहतोय.
बर बर हां.
त्यांनी आपल्या मुलांनी काय करायचं? आपण जसं करतो तसंच करायचं. आपण कुजून गेलो मातीमध्ये, मुलांनी पण कुजायचं.
बर. OBC मधनं मिळेल का आरक्षण?
OBC मधून मिळायला पाहिजे ना.
हां.
जरांगे पाटील आपलं करतात ते मिळायला पाहिजे.
बर. का आता इथं खासदारकीच्या निवडणुका लागल्या त्या?
हां, खासदारकीचे निवडून आपल्या गावात फॉर्म भरणार आहेत कंदरमधले पण.
काय बर, किती भरणार आहे ते?
एक 4-5 फॉर्म भरणार आहेत.
बर.
कंदरमधले.
मग कंदरची राहतील का पाठीमागं त्यांच्या?
राहणार ना.
हां.
समाज पूर्ण राहणार, इतर समाज पण राहणार.
हां हां. म्हणजे तुम्ही राव माढ्यात ते ना माढ्यात बिगाडीच करून ठेवता म्हणा की.
बिगाडीच होणार माढ्यात आले.
हां. अहो काय इथं का उमेदवारांनी पैसे वाटलं तर?
पैसे वाटले तर पैसे घेऊन लोकसंख्या अशी पैसे घेणार एक जणापासून मत एक जणाला करते ती. आमदार गेले ते आपण बघत नाही का? पैसे घेते ते एक जण ग्रामपंचायतलाच बघा, आमदारकी सोडूनच द्या.
हां.
चौकात पैसे घेते ते ज्याला करा त्यालाच मतदान करते ते.
मग आता म्हणजे पैसे दिले तर घेणार का नाही मग?
पैसे घेणारच नाही ते आपले लोक. मराठा समाजचे लोक पैसे घेणार नाही.
बर.
आपल्याला जो आपलं जे उमेदवार राहणार आहे त्यालाच उमेदवार. एक तर इलेक्शनच होऊन देणार नाही पाहिजे.
हां.
आरक्षण मिळेल तर इलेक्शनच नाही पाहिजे.
बर. मग तुमची काय मतं विकणार का नाही मग?
विकायची काय गरज आहे?
पैसे देऊन विकत घेतात की राव?
पैसे देऊन विकत घेण्याचं नाही ना आपला समाज.
हां.
आपण कशा पाहिजे लढतोय?
बर.
आरक्षणासाठी.
हां हां. म्हणजे आता विकायचे नाही मतं?
आता काय काय गरज आहे? आणि पहिले पण विकली नाही ते.
हां.
समाज कशाचा आपला?
बरं. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
अनिल मस्कर.
बर. काय उपसरपंच का? बर. काय गावामधनं आता उमेदवारी अर्ज भरायले ते?
हो, बरोबर.
बर. कसं काय पाठीशी राहणार कसं?
100%.
तुम्ही कुठल्या पार्टीचे?
पार्टी नाही आपल्या, मराठा लॉबी फक्त.
नाही, गट गट तुम्ही कुठल्या गटाचे सरपंच आहे ते?
आता सध्या संजय मामा.
बरं. मग मामा तर आता इथं आहेत की हो, युतीमध्ये आहे ते की युतीमध्ये?
असू दे की, आम्ही फक्त मराठा लॉबीसाठी लढणार आहे जरांगे पाटील.
ते खासदाराला मतदान द्या म्हणल्यावर?
नाही देणार.
हां. मग तुमच्या नेत्याचा आदेश नाही का मानून?
नाही मानणार.
हां.
आमच्या मराठा आरक्षणासाठी.
बरं.
जो तिकडून आदेश येईल आमचा जरांगे पाटलाकडून, त्या उमेदवाराला मतदान करणार.
दोन नाव इथून देणार आहेत म्हणून कळतंय उमेदवारीचे.
नाही, दोन्हीपैकी एकाने भरलं तर चालतंय, दोघांनी भरलं तर चालतंय, आम्हाला काय तसं नाही. फक्त आम्हाला ह्याचं आरक्षणचं म्हणजे मराठा 96 कुळे मराठा आणि आरक्षण मिळलं पाहिजे, हा आमचा मेन मुद्दा आहे.
आता 96 म्हणताय, पण इथं 92 बी असते की.
कुठं 92 96 म्हणजे सगळं मराठा आलीच की.
हां हां.
मराठा.
बरं, आता इथं तीन गट दिसते इथं गावामध्ये. हा, आबांचा आहे, मामाचा आहे, बागल गट पण आहे.
असू दे, ठीक आहे. असणारच आहे, कुठे बी असणार आहे. तालुक्यात असणार आहे, महाराष्ट्रात असणार आहे, कुठे बी असणार आहे.
मग काय गटाचं राजकारण होईल का नाही?
गटाचं नाही करणार आम्ही, आम्ही फक्त जरांगे पाटील म्हणतील त्या प्रमाणे चालणार आहे.
हां, बरं. मग इथं काय लोकांना पैसे वाटलं तर मतदान फिरेल का नाही?
पैसे वाटलं तर ते फिरेल तर फिरेल, आपलं नाही फिरणार.
हां हां
मी मला का तुम्हाला आपलं नाही फिरणार, आपल्या मागे जी माणसं त्या फिरणार नाही.
बरं बरं, म्हणजे मराठा समाज म्हणजे मत मत फिरू देणार नाही.
नाही,
हां,
पैशावर मत जाणार नाही.
बरं.
ओनली आरक्षण आणि जरांगे पाटील.
म्हणजे पाटील साहेब जे म्हणतील ते पूर्व दिशा.
पाटील साहेब म्हणतील. पाटील म्हणजे जरांगे पाटील.
तेच की मग. हा.
दुसरे पाटील बरेच आहेत अजून.
बरं बरं बरं, काय मग आरक्षण मिळेल का नाही मग ओबीसी मधून?
मिळणार की OBC.
हां,
आम्ही लढणार आहे, मिळणार आहे.
बरं, काय आता दिवे गावांना सभा आहे. हां, येत्या 24 तारखेला किती किती लोक जाणार आहेत काय?
ते पण वय जातील, 100 एक लोक जातील.
हां, काय इकडे गावामध्ये पण आयोजित करायचं चाललंय विचार वाटतं.
केलं तर ठीकच आहे की, आम्ही आहेत पाठीशी त्यांच्या.
बरं, नमस्कार, काय नाव?
पांडुरंग गाडगे.
बर, कुठले?
वरकटणे.
कशाचा व्यवसाय आपला? होय, बर बर. काय आता हे आरक्षणाचं लोकसभेचं आता निवडणुका सुरू आहेत त्या, आपल्या गावातले बी उमेदवार उभा राहिले ते. बर, काय गावामध्ये राजकारण होईल का नाही?
काय सांगायचं?
हा, म्हणजे आता तो उमेदवार तर उभा राहिले ते, इथं तीन पार्ट्या आहेत त्या.
आता जे आहे त्यांच्या मागं आहे.
म्हणजे समाज म्हणून सगळे त्या उमेदवारांच्या पाठीमागं. बर, इतरांना इथं कसं मतदान पडेल का नाही हो?
काय आता कुणाचं कोणी सांगता येते?
हां, पण इथला समाज इथल्या उमेदवाराच्या पाठीमागं राहील का? बर, काय पैसे दिले तर मतदान फिरेल का नाही?
नाही.
वसंत नवरे.
बर, काय गावातनं के उमेदवार उभा राहिले ते लोकसभेला?
राहिले की.
हां, काय नाव?
बापू तनपुरे.
बर, काय किती गावामध्ये किती गट आहेत?
तीन गट आहेत गावात.
होय, मग काय इथं आता उमेदवारामध्ये सुद्धा काय राजकारण होईल का नाही मग?
राजकारण होईल की. काय राजकारण काय कसं मराठा आरक्षणाला दिलं नाही आरक्षण, काय नाही, कसं राजकारण करायचं?
बर.
ते आमचं एक माणूस मराठा आरक्षण लढतोय ते गावात, गावात सांगतो सगळ्याला, काय करता?
बर.
कुठं आरक्षण नाही, काय नाही, मराठ्याला काय करायचं मराठीने?
बर.
तिथं असली परिस्थिती, पाया चपला नाही, दिवसभर रानात काम करावं लागतंय. एक माणूस आमचं तनपुरे सरपंच एवढं काम करीत आहे मराठीसाठी.
दुसरं काय तेव्हा?
आरक्षण मिळेल का नाही मग?
मग मिळणार, आरक्षण का मिळणार नाही राव? देवाचं आरक्षण द्यावं लागणार.
मग म्हणते की 10% दिलंय.
का 10 टक्के काय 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 10 टक्के काय करायचं? 10 टक्क्याचं आरक्षण कोणाला कोणाला लागू पडतंय?
हां.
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 हो ना, ओबीसी दे की आम्हाला आरक्षण तुम्ही.
बर.
मग.
मग आता तुमच्या जरांगे पाटला ती चौकशी लावली की SITची.
काय सरकारला शान आहे काय?
हां.
काय बी करेल. तिकडे 70-70 लाखाचा घोटाळा केला, त्याचा चौकशी नाही, त्याला उपमुख्यमंत्री करून ठेवलंय.
हां.
आणि मराठा मराठी मागा लागला, मराठा आहे म्हणतो तुम्ही समाज सगळ्याचा.
जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांना बोललं होतं असं तसं.
मग ना बामणा नाही कोणाचा म्हणजे?
मग आता त्यांची तर निषेध करायलेत की.
काय निषेध करते? बामणा दुसरा जागा आहे.
हा, मग निषेध करायलेत की पण कुठं कुठं.
काय निषेध करतो काय बी आज सत्य तर मग काय करता तुम्ही?
हा. हां.
मग गॅस मागला, पेट्रोल मागला, डिझेल मागलं. अरे डिझेल 93-94 रुपये डिझेल असतं काय कुठं? गॅस डबल झालाय, गॅस वाढला डबल, पेट्रोल वाढलंय. शेतकऱ्यांना काय जगायचं? इथं उन्हाळा पडतोय, ज्या तर मला शहरातले माणसं तुम्ही काम करायचं, पन्नासला मला ज्वारी काढा ये म्हणायचं, मग काय परिस्थिती? काय आज आज चाललंय खेडेगावात पाणी प्यायला आमच्याकडे असली परिस्थिती. लोक दुष्काळ भाग झाला इकडं नुसतंच म्हणा म्हणा सोलापूर जिल्हा उजनी, अरे उजनीच्या खालच्या भागात जाऊन बघा काय परिस्थिती आहे उजनीच्या खालच्या भागात. अशी परिस्थिती साहेब. हे मराठाला आरक्षण दिलं तर लोक गोरगरीब लेकरं नोकरी लागते नाही. आणि काय खरं नाही तर दररोज पाट्या खोरं घेऊन इथं हिंडावं लागन.
पण नोकऱ्या तरी कुठे ठेवल्या तो आता?
मस्त मिळते नोकऱ्या, नोकरी.
आता काय खाजगी खाजगी साईज खाजगीत झाले की सगळे.
आता सत्य तुम्ही काय करायला लागलाय?
हां हां हां.
हा, हे लोकांचं बघता ना तुम्ही काय जरा घरकुल देऊन कुठं काय देऊन बाग माणसाला संडास बसायला जागा नाही इथं. मग उघड्या संडास बसते नुसतं म्हणा इतकं दिलं आणि तितकं दिलं. काय केलं लोकांसाठी, शेतकऱ्यासाठी काय सांगा बरं? निर्यात बंद, सगळं निर्यात बंद आहेत. आज आज केळी केळी निर्यात बंद आहे, कांदे निर्यात बंद आहे, तांबडे निर्यात बंद आहे. काय करायचं शेतकऱ्यांनी? आणि आम्ही शेतकऱ्याला दमतो काय केलं? 2-2 हजार रुपये देत आहे नुसतं. ही शेतकरी आमचे घेतले पैसे व त्यांना वाटतं असू द्या, काय करायचं? 2000 रुपये द्यावं ते.
आता 2000 रुपये मिळते पण आता काय हे होईल की राव?
काय होईल?
तर निवडणुकीला आता पैसे वाटा येतील की.
कशाला पाहिजे? धरून हाणायचे आले इकडं.
हा.
मग ते आरक्षण द्यायचं मतदान, मतदान नाही तुम्हाला.
मग आता आता काय लोक पैसे घेतील की?
जे काय ते आणणार, ती काय इलेक्शन.
मग मत मत नाहीत का फिरायची काय?
काय फिरते तेव्हा लोकांना सगळं सांगितलंय, मग पैसे घ्या आणि बसा घरात.
बर.
रुपया मतदान करा ना कोणाला.
बर हा.
हा.
मग आता काय माढ्यामध्ये बिगाडी करायचंच ठरवलंय म्हणा की.
ठरवलं जाईल. तुम्ही आम्हाला आरक्षण द्या, बाकी आम्हाला काय करायचं? बरं तुम्हाला काय मागितलं का? 10-5 लाख मागितलं आम्ही? फक्त आरक्षण मागितलं.
बर.
आता आमचं बारकं भाऊ मोठे मोठे पोर आज इथं रानात कामं करायला, दुधाला भाव नाही, कशाला भाव नाही. काय तुमचा आम्हाला फायदा?
मग आता तुम्ही शेतकरी आहे का नेमकं असं काय काम करताय?
शेतकरी मी, मजूर आहे मी.
बर.
दररोज 500 रुपयाचे कामाला.
बर.
हे बाबा माझ्या पाय चपल्या फाटली चपल्या घालतो मी.
हां हां.
रानात गरीब पाणी प्यायला इथं अवस्था, रानात घर राहायला राहायला काय करायचं सांगा तुम्ही बरं?
महागाईच वाढले म्हणा.
किती मागा मरणाची महागाई. मग शेतकऱ्याला घ्यायचं म्हणलं की तुम्ही फुकट घेताय आणि तुमचं म्हणलं की डबलच आहे. आज काय करायचं तुम्हाला? 93 बाकीच्या गुजरात आहे 2-2 रुपयांनी डिझेल कमी, 93 रुपये महाराष्ट्रात.
सगळं GST कशाला GST काय हाय GST, ह्याला GST, त्याला GST.
मग आता काय कुठलं सरकार यावं वाटतं म्हणजे आरक्षण मिळालं?
फक्त आम्हाला आरक्षण द्यावं. कुठलं सरकार, सरकार काय करतं आम्हाला? फक्त मराठा आरक्षण द्यावं बस, एवढं पाहिजे आम्हाला. ही बाकी काय करतं आम्हाला?
कुठलं सरकार आलं आता तर बीजेपीचं सरकार आहे, आरक्षण मिळेना गेलंय.
काँग्रेस कुठलंही.
पण आरक्षण नाही की आता आणखी सुद्धा
कसं आरक्षण मिळत नाही? मतदान तुम्हाला आम्ही निवडून देत नाही ना कोणाला, मतदान करत नाही ना.
हां हां
तो मतदान आहे तुम्हाला नाही. आता इकडे यायचं नाही कुठं मतदान मागायला.
हम्म, हम्म.
स्पष्ट अशी लोकांची गावातली भूमिका आहे. कसं लोक म्हणून अपमान करता पण गाव तुम्ही येऊन गावात?
म्हणजे हे तर फिरून द्यायचे नाही
फिरून द्यायचे नाही लोक. अहो, किती आरक्षण लागतंय सांगा बरं. पहिलं आरक्षण मराठीला आरक्षण, मराठीशिवाय मराठा आहे का?
हां हां
तर आज ओबीसी मागतो तुम्हाला, आम्ही स्वतः मागतो का नाही? तर तुम्ही आम्हाला आरक्षण नाही. आज 4-5 महिने तुम्ही नाते लावले, जरा पाटील राव जेवत रान करते राव. आज मराठी भूमिका त्याची.
हम्म, हम्म.
आता कुठे यासाठी लागू केला काय यासाठी लागू करायची गरज तुमची आम्हाला? आणि तुमच्या हे घोटाळा कोणी काढायचं? आज मुख्यमंत्री कोण आहे त्याला मुख्यमंत्री मराठी विषय आहे कोणतं सरकारी आहे का राजकारणात? थोडं राव जरा मराठीची जरा भूमिका समजून घ्या. लय अवघड परिस्थिती मराठीची.
आणि जरांगे पाटलांनाच म्हणते शरद पवारचा माणूस आहे.
अहो, ती कोणाचा असा ना, तुम्हाला काय करायचं बाकीचं? तुम्ही लोकांना, तुम्ही आता एवढं राजकारण फोडलं अख्खं सगळं महाराष्ट्रातलं, काय तुम्हाला कोण काय म्हणतंय का? तुम्हाला काय मागितलं फक्त आम्ही की बाबा आम्हाला ही द्या, काय आरक्षण द्या बस, आम्हाला काहीच नको आरक्षण. आमचं तुमचा काय विषय नाही, तुम्हाला नाव ठेवायची गरज नाही. तुम्हाला काय, तुम्हाला कसं बघायचं बघा. ते आमची चार पोरं नोकरी लागते ना, नाही कुठं बिझनेस मला धंदा म्हणा, लोन घ्यायचं म्हणतो लोन पण द्या ना, द्या ना आम्हाला. अवघड झालं आहे साहेब. बघा जरा तुम्ही जरा मोठी माणसं, राजकारणी माणसं, जरा हाताळून घ्या, काय निर्णय घ्यायचा, गरिबांना न्याय द्या जरा. मराठा लय आता मागासल्या खेळ झाला आहे.